बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Nayara national पेट्रोलियमचा शुभारंभ देगलूर. 2 जानेवारी 2024 रोजी खानापूर फाट्याजवळ नायरा नॅशनल पेट्रोलियमचा शुभारंभ नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी वरिष्ठ उपाध्यक्षा डॉक्टर मीनल ताई खतगावकर यांच्या हस्ते झाला. सुरुवातीस डॉक्टर सुनील जाधव यांनी देशभक्ती गीत सादर केले व नायरा पेट्रोल पंपाचे ओनर शेख हैदर साहाब यांनी पेट्रोल पंपावर चांगल्या पद्धतीचा स्टॉक, सर्व सोय सुविधा सह नागरिकांना देण्यासाठी, ग्राहकांना कोण्या पद्धतीचा त्रास होऊ देणार नाही, 24 तास सेवा उपलब्ध ठेवणार असे मनोगत व्यक्त केले. शेख हैदर साहेब यांनी व मिनल ताई खतगावकर यांनी शेख हैदर साहेब यांना पुढील कार्यास सुफलाम सुजलाम होण्यास शुभेच्छा दिले. यावेळी शिवाचार्य महाराज आदमपूरकर, माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार, एकनाथजी पाटील वडगावकर, वसंतजी पाटील वडगावकर, नागनाथजी, NCN न्यूजचे संपादक ताहेर देशमुख साहेब, सय्यद सर, गजानन पाटील मुजळगेकर, शिवकुमार ताडकोले, अशोकजी साखरे, बसवराज पाटील वन्नाळीकर, मीरा मौयोद्दीन साहब, रवींद्र तोटावार, शरीफ मामा, महेमूद भाई माजी नगरसेवक, खालेद पटेल, पंडित वाघमारे सर, डॉक्टर सुनील जाधव व इसाक पटेल, नायरा एनर्जी लिमिटेडचे TSM officer Girish Patil, Rahul sir आदी मंचावर उपस्थित होते. पेट्रोल पंप मालक शेख हैदर अहमद, दस्तगीर शोएब व शेख अहमद यांनी सर्वाचा सत्कार केला. सूत्र संचालन डॉक्टर सुनील जाधव यांनी केले. डॉक्टर मीनल ताई यांनी शुभेच्छापर संबोधन केले. प्रस्ताविक नागनाथ अनंतवाड यांनी केले. अनुमोदन वसंत पाटील यांनी दिले. आभार शेख हैदर व दस्तगीर साहेब यांनी व्यक्त केले.
देगलूर येथे शेख हैदर आणि शेख दस्तगीर यांच्या नायरा पेट्रोलियमच्या उद्घाटन प्रसंगी या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ मार्गदर्शक एकनाथरावजी पाटील वडगावकर, काँग्रेस कमिटी सेवा दलाचे तालुका अध्यक्ष सय्यद सर, आमचे सहकारी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते महेशजी पाटील, उद्योग आघाडीचे काँग्रेस बिलोली तालुक्याचे अध्यक्ष नागनाथजी अनंतवाड, ज्येष्ठ उद्योजक अशोक पाटील साखरे, उपस्थित आमचे सहकारी बसवराज पाटील, गजानन पाटील, नायगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष पुयड, आमचे सहकारी वसंतराव पाटील वडगावकर, शिवकुमारजी ताडकोले.
आपली
अशी सुंदर कार्याची सुरुवात होत असताना इतकी मंडळी इथे हितचिंतक मंडळी उपस्थित आहे. त्यावरून इथे अनंतवाडजींनी सांगितल्याप्रमाणे शेख कुटुंबावर प्रेम करणारी मंडळी किती मोठ्या प्रमाणाने आहे आणि सर्वच क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातील मंडळी इथे उपस्थित झालेली आहे आणि आपला व्यवसाय, आपल्या व्यवसायाची ही चांगली सुरुवात आज होते. हे शुभ संकेत आपल्याला यातून दिसतात.
कुठल्याही क्षेत्रात आपण काम करत असलो.
आपल्या स्थैर्यासाठी आर्थिक नियोजन किती महत्त्वाचं आहे हे महाराजांच्या नीतीतून आपल्याला दिसतं आणि ती एक सद्भावना मनामध्ये ठेवून इथे आपण शिवरायांची मूर्ती आपल्या ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी आपण इथे गिफ्टच्या स्वरूपात आणलेली आहे. एक चांगला संदेश या माध्यमातून आपण इथे देत आहोत. खरं तर या दोघा अतिशय होतकरू बंधू माझा आजच परिचय झाला, परंतु असं वाटतच नाही की आज परिचय झाला. आपल्या वडिलांच्या चेहऱ्यावर मी तो समाधान बघत होते की दोन होतकरू मुलं व्यवसायाच्या क्षेत्रात आज पदार्पण करत आहेत आणि त्यांना देखील मोठा आनंद होतो आहे. त्यांचा आनंद बघून आमच्याही मनात फार मोठा आनंद झाला. आपला हा व्यवसाय वृद्धिंगत हो, संपूर्ण खतगावकर कुटुंबियांच्या वतीने, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये एक नवीन नायरा पेट्रोल पंपाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आज आपण पाहू शकता या ठिकाणी मीनलताई खतगावकर जे या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये भावी खासदार म्हणून ज्यांची ओळख आहे आणि लोकप्रियता सर्वात जास्त आहे आणि ते महालक्ष्मीचं स्वरूप आहे. ज्या ठिकाणी जातात, ज्याचं उद्घाटन करतात त्याचं भवितव्य आणि चांगल्या पद्धतीचं होऊन जातो. अशाच पद्धतीने आज ते नायरा पेट्रोल पंपावर आले होते आणि नायराचं पेट्रोल पंपाचं उद्घाटन त्याच्या हस्ते झाले. आज आपण ह्या उद्घाटनानिमित्त काय
शेख परिवाराला आणि दोघंही शेख बंधू शेख दस्तगीर आणि शेख हैदर यांना या नवीन व्यवसायासाठी मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. या भागामध्ये नायरा सहित अनेक या हायवेवर आपण पाहतो की पेट्रोल पंपाच्या या व्यवसाय क्षेत्रामध्ये मोठी बढती आहे आणि कॉम्पिटिशनमध्ये राहण्यासाठी आपल्या पंपाचा दर्जा, आपण जे फ्यूल देतो त्याचा दर्जा मेंटेन करणे आणि आपला एक वेगळा कस्टमर तयार करणे हे महत्त्वाचं आहे आणि आमचा विश्वास आहे की शेख बंधू ते करतील. आपल्या भागामध्ये खरं तर आज सगळ्यात मोठी जी गरज आहे ते आपला नांदेड देगलूर हायवे हा चार पदरी रस्ता होणं अत्यंत आवश्यक आहे. काही लिटिगेशनमध्ये हा मंजूर असलेला प्रस्ताव अडकलेला आहे आणि नांदेड जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी समृद्धी महामार्ग हा जो जालना नांदेडपर्यंत जोडला जाणार आहे आणि तो प्रस्तावही शासन दरबारी आहे, तोच नांदेड मदनूरपर्यंत तो हायवे यावा आणि या भागामध्ये मोठं परिवर्तन त्या माध्यमातून होणार आहे, व्यवसायाला मदत होणार आहे, शेतकऱ्यांना मदत होणार आहे. त्याचबरोबर दुसरा मोठा विषय जो नांदेड बिदर रेल्वे लाईनचा आहे, गेल्या अनेक वर्षांपासून माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब हे संसदेत असताना या विषयाची मांडणी त्यांनी अनेक वेळा केलेली आहे. बऱ्याच काळामध्ये ही रेल्वे लाईन मंजूर आहे अशी माहिती आपल्याला देण्यात आली, परंतु आत्ताच खुलासा झालेल्या केंद्रीय रेल्वे मंत्र्याच्या पत्राच्या माध्यमातून आपण बघितलं की नांदेड बिदर रेल्वे लाईनला अद्याप मंजुरीच मिळाली नाही. त्या रेल्वे लाईनची सुद्धा या भागाच्या विकासासाठी फार मोठी गरज आहे. मग पुढे आपला खतगाव कार्ला फाटा हा हायवे असेल किंवा या भागातील अनेक दळणवळणाची साधनं ही या भागाच्या एकंदर विकासासाठी गरजेची आहेत आणि राज्य आणि केंद्र शासनाचं याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि या भागातील नागरिकांना मदत होण्यासाठी हा हायवे, ही रेल्वे लाईन लवकर व्हावी अशी नागरिकांची इच्छा आहे.
प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी वक्तव्य केलेलं आहे की अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपाच्या वलनावर आहेत, भाजपामध्ये प्रवेश.
माननीय अशोक चव्हाण साहेबांनी यावर स्वतः खुलासा केलेला आहे आणि त्यावर मी बोलणं योग्य राहणार नाही, परंतु ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब या विषयावर बोललेत आणि स्वतः साहेबांनी त्यावर खुलासा केलेला आहे आणि साहेबांचं पूर्ण जे नेतृत्व आहे या जिल्ह्यांनी मान्य केलेलं आहे, या राज्याने मान्य केलेलं आहे आणि त्याबद्दल संभ्रम निर्माण करण्यासाठी कुणी काही बोलत असेल तर काँग्रेसचा कार्यकर्ता आणि सामान्य नागरिक त्यावर विश्वास ठेवणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे.
आपल्या या ठिकाणी कार्यकर्त्यांतर्फे भावी खासदार म्हणून वक्तव्य वेळोवेळी करण्यात येते, आपली पुढील तयारी काय आहे?
जो आदेश, जो निर्णय माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब घेतील त्या निर्णयाला बांधील राहून मेहनत करण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर नांदेड महामार्गावर अतिशय सुंदर नायरा पेट्रोल पंप आणि उद्घाटन झाल्यानंतर, शुभारंभ झाल्यानंतर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत आणि चांगली सुविधा या ठिकाणी देण्यात येईल अशा पद्धतीचे या ठिकाणी कार्य करण्यात आले.
उद्घाटन झालेलं आहे, शुभारंभ झालेला आहे.
आमच्यासोबत या ठिकाणी पेट्रोल पंपाचे ओनर हैदर शेख हे सुद्धा उपस्थित आहेत. पद्धतीने हे नायरा सुप्रसिद्ध होत चाललेला आहे. वरच्यावरी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये याची वाढ होऊ लागलेली आहे. त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि त्याच्यापासून टू व्हीलर आल्यानं काय बेनिफिट होणार?
नायरा एनर्जीच्या पेट्रोल पंपमध्ये लगभग तुम्हाला क्वांटिटी आणि क्वालिटी हे परफेक्ट भेटेल, है ना. आणि आमचं पेट्रोल पंपमध्ये सर्वच ठिकाणी जिथे नांदेडमध्ये नायरा एनर्जी लिमिटेडचे पंप असतील तिथे मोफत हवा, है ना, ल्यूब चेनची सुद्धा सर्व्हिस आहे. परत मोफत पाणी आहे ना, स्वच्छ पाणी, बाथरूम, टॉयलेट पब्लिकसाठी आहे ना, हे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहे. तर नायरा एनर्जीच्या प्रत्येक पेट्रोल पंपवरती, तसेच आम्ही जे देगलूरमध्ये आज इथे ओपन करत आहे तिथे या सर्व सुविधा ना पब्लिकसाठी उपलब्ध असणार आहे. तर पब्लिकनी त्याचा ना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
नायराचं आणि HPचं पेट्रोल पंपाचं जे रेट असते ते सेमच राहणार आहे.
रेट पहा, हे सर्व पेट्रोल पंपचं रेट जे आहे ते लगभग सेम असतात, 19-20चा फरक असतो. रेट हे सर्व पेट्रोल पंपचे लगभग आहे ना सेमच असतात.
आणि ह्याचे जे फ्यूल चे ॲव्हरेज जे असते ते HP सारखं देते का त्याच्यापेक्षा चांगल्या?
ॲव्हरेज पहा, आपण असं एकमेकांना कम्पेअर नाही करू शकत कोणाचंच ॲव्हरेज. कस्टमरनी ज्यावेळेस आल्यानंतर आम्ही त्यांना क्वालिटी क्वांटिटी चेक करून देतो. जर आवश्यक असल्यानंतर त्यांनी प्रथम एक्सपिरियन्स करावा पेट्रोल पंपमध्ये पेट्रोल डिझेल टाकून, आणि ते स्वतःच तुम्हाला सांगतील की काय बेनिफिट भेटेल.
आप ओनर साहब है, आप यहाँ के नागरिक को किस तरीके से सेवा सेवा देना चाहेंगे?
जी बिल्कुल, बहुत अच्छा सुविधा रहेगा और जो नेशनल पेट्रोलियम में हाईवे रोड पे बनाए हैं, हर चीज़ का नाइट्रोजन हमारे पास फ्री मिलेगा और ल्यूब वगैरह जो भी है, ऑयल वगैरह और डीजल पेट्रोल हर टाइम पे सुविधा देंगे, साफ़ सफाई देंगे और वॉशरूम बाथरूम हमारे लिए और एकदम साफ़ सफाई रहेगा और जो है सो ना पानी ठंडा पानी।
यहाँ आपका स्टाफ कितना रहेगा और कितना टाइम यहाँ पे चलता रहेगा काम आपका?
हमारे पास कम से कम 40 से 50 केल, मेरा तो पूरा 75 केल का स्टॉक है, 75,000 लीटर का। फिर उसके बाद हम तकरीबन 70 केल तक स्टॉक रख सकते हैं।
नहीं, आपके कर्मचारी कितने आवर्स काम करेंगे और पेट्रोल डीजल कितने आवर्स में मिलेगा?
जी, 10 कर्मचारी काम करेंगे, पर हर एक शिफ्ट में 5 आदमी रहेंगे। 3 मशीन पे 3 आदमी रहेंगे, एक नाइट्रोजन पे रहेगा और एक साफ सफाई के लिए रहेगा, एक मैनेजर के साथ में।
24 तास सेवा मिलेगी।
24 तास, फिर 24 तास 24 आवर्स सर्विस मिलेगा।
आपको हमारी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं जो आपने यहाँ पे पेट्रोल पंप डाला.
Thank you, thank you.
आणि आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये या तेलंगणातून येऊन यांनी एक चांगला विकास केलेला आहे. देगलूर आणि नांदेड महामार्गावर, नांदेड हैदराबाद महामार्गावर खूप अतिशय पेट्रोल पंप झालेले आहेत, परंतु अशी सोयीसुविधा कोण्याही पंपावर न.